ठाणे महापालिका क्षेत्रातील दीड दिवसांच्या गणेश मूर्तींचे विसर्जन गुरुवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावर्षी महापालिका क्षेत्रात दीड दिवसांच्या १९५६७ गणेश मूर्तींचे विसर्जन झाले. त्यापैकी ११६९५ मूर्ती ह्या पीओपीच्या होत्या, तर ७७८१ मूर्ती शाडू मातीच्या होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची संकल्पना राबवून राज्यात पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाचा आदर्श घालून देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या पर्यायी गणेश विसर्जन व्यवस्थेअंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनाला भाविकांनी याही वर्षी चांगला प्रतिसाद दिला. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 6 फुटापर्यंतच्या मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावात आणि त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचे विसर्जन खाडी घाटांवर करण्यात येत आहे. काही भाविकांनी छोट्या मूर्ती खाडीत विसर्जन करण्याचा आग्रह धरला. त्यांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी महापालिका तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने वारंवार विनंती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर 5व्या, 7व्या आणि 11व्या दिवशी नागरिकांनी 6 फुटापर्यंतच्या मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावातच करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.